ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये जातो किंवा आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जातो त्यावेळेस खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी असते, तुम्हाला व्यवस्थित दर्शन मिळत नाही, खूप घाईघाईमध्ये दर्शन होतं, मागे लाईन लागलेली असते, पुढे चला पुढे चला, ह्या सर्व गोंधळामध्ये दर्शन कसं करायचं? मित्रांनो, दर्शन ज्यावेळेस घेत असाल कुलदेवतेचं कुलदेवीचं त्यावेळेस तुम्ही कशा प्रकारे नमस्कार करावा आणि दर्शन करताना सर्वप्रथम कशा प्रकारे करावं, म्हणजेच मूर्तीच्या पायापासून सर्वात पहिले दर्शन घ्यावं आणि नंतर हळूहळू चेहऱ्यावरती आपली नजर केंद्रित करावी. तितक्या वेळ आपल्याकडे नसतो, परंतु सुरुवात पायापासून नक्कीच करायची. आणि नमस्कार करताना तुम्ही हात ज्या प्रकारे आपण असा नमस्कार करतो, वंदन करतो, तर अशा प्रकारे करायचं नाहीये. तर ज्याप्रमाणे तुमच्या हातामध्ये श्रीफळ दिलं, भरलेले तांदूळ दिले, तर तुमचा हात असा होईल, बरोबर? अशा प्रकारे नमस्कार करून तुम्ही जी पण मनातली इच्छा म्हणाल किंवा प्रार्थना कराल आणि देवीसमोर काही नवस म्हणाल, अशा प्रकारे करायचं आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा. धन्यवाद.